मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर शासकीय सेवेत नोकरी करत असाल तर ही खास बातमी तुमच्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर आपण आपल्या आता व्हिडिओकडे जाऊयात. सोमवारपासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन हे चालू झालेले आहे. सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री यांनी विधानभवनातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून त्यांना अभिवादन केले. मुख्यमंत्र्यासमवेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी देखील शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. दरम्यान या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारकडून विविध निर्णय घेतले जातील अशी आशा आहे. राजधानी मुंबई येथे सुरू असणाऱ्या या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 2 प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यामध्ये 2% वाढवण्यात आला. ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्राच्या निर्णयानंतर देशभरातील विविध राज्यातील राज्य सरकारांनी त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. मात्र अजून maharashtra राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढलेला नाही. पण महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आला. दरम्यान आता या पावसाळी अधिवेशनामध्ये maharashtra राज्य शासकीय सेवेतील 17 लाख राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवला जाणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होईल. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची सुद्धा रक्कम त्यासोबत प्राप्त होणार. तसंच maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अ, ब, क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष इतके आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष एवढे आहे. यामुळे राज्य शासकीय सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केली जात आहे. महत्त्वाची बाब अशी की गेल्या सरकारच्या काळात या संदर्भात सरकार सकारात्मक असल्याची माहिती आली होती. मात्र अजूनही याबाबत कोणताच अधिकृत निर्णय झालेला नाही. यामुळे पावसाळी अधिवेशनामध्ये याबाबतचा निर्णय होणार का हे पाहायला लवकरच मिळेल आपल्याला.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.